नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Aloo Methi Paratha. बनवायला अतिशय सोपा आणि चवीला इतका भारी लागतो ना, आपल्या रेग्युलर आलू पराठ्यापेक्षा सुद्धा खूप छान लागतो मंडळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं होतं, आलू पराठ्यासाठी कणिक वेगळी मळावी लागती, पराठ्याचं स्टफिंग वेगळं बनवावं लागतं. तसं न करता आपण कणकेमध्येच मेथीची भाजी, बटाटा हे सगळं घालून मस्त टेस्टी हेल्दी असे Aloo Methi Paratha बनवतोय. कसे बनवायचे पाहूयात. आपल्याला लागणार आहेत मीडियम साईजचे 2 बटाटे, जे की मी उकडून घेतलेले आहे. मेथीची भाजी घ्यायची साधारणतः मूठभर, त्यापेक्षा थोडीशी कमी कोथिंबीर घ्या. आणि आपण एक वाटण बनवणार आहोत, त्यासाठी हिरवी मिरची, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, कढीपत्त्याची 5-6 पानं आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर मेथीची भाजी आणि कोथिंबीर ती मी स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवलं आहे. त्यानंतर उकडलेले जे बटाटे होते ना, ते सोलून घ्यायचे आणि अशा प्रकारे बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर मी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि आलं यांचं वाटण बनवून घेते आणि ते सुद्धा आपण बटाट्यामध्ये घालून घेऊयात. मेथीची भाजी आणि कोथिंबीर जी आपण स्वच्छ करून घेतली होती ती सुद्धा बारीक कट करून घ्यायची आणि ती सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. मसाल्यांमध्ये सुद्धा अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत. सगळ्यात अगोदर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण ह्याच्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 कप गव्हाचं पीठ वापरणार आहोत, त्यानुसार तुम्ही मीठ ॲड करा. हिंग घालायचा आहे साधारणतः पाव चमचा, धना पावडर घालायची आहे अर्धा चमचा, जिरे 1 चमचा आणि हळद पावडर अर्धा चमचा घालायची आहे. थोडीशी साखर घालते मी, तेल घालते मी इथे 1 चमचा. आणि अगोदर आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. पिठांमध्ये मी इथे घेणार आहे 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ. थोडंसं पिठांचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतंय, काही फरक पडत नाही. फक्त गव्हाच्या पिठाचा रेशो जास्त ठेवायचा आहे आणि बेसन पीठ पाव कप घेतलं मी इथे. तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता आणखी ह्याच्यामध्ये, किंवा मग बाजरीचं पीठ असेल तर ते सुद्धा थोडंसं ॲड करू शकता. सगळं छान मिक्स करायचं आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण बनवून घेतलं होतं ना, त्याच मिक्सरच्या भांड्याला विसळून मी इथे थोडंसं पाणी घेणार आहे आणि त्यामध्येच हे पीठ मळून घेणार आहे. तर मंडळी बघितलं ना किती सोपी पद्धत आहे. स्टफिंग वेगळं नाही बनवायचे किंवा मग कणिक पण वेगळी नाही मळायची, एक संगेच तुम्ही हे सगळं पीठ मळून घेऊ शकता आणि नंतर याचे छानपैकी पराठे लाटून खरपूस भाजून घ्यायचे आहेत, साजूक तूप लावून किंवा तेल लावून. तर हे असे पराठे ना तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता, मुलांना नाश्त्यासाठी देऊ शकता, कधी कधी डिनरसाठी सुद्धा हा छान ऑप्शन आहे. दुपारच्या वेळी जर खाणार असेल तर दही किंवा मग एखादी कोशिंबीर, रायता त्याबरोबर खाऊ शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि मस्तपैकी मी त्याचे सगळे गोळे बनवून घेते आणि आपल्या रेग्युलर पराठ्यासारखे पराठे बनवून घेणार आहोत. फक्त मी काय करणार आहे, हा एक साधा पराठा बनवते आणि नंतर चीज पराठासुद्धा बनवून दाखवणार आहे. याच पराठ्यामध्ये ना चीजचं स्टफिंग करायचं आणि नंतर त्याचा पराठा बनवायचा, तो तर याहीपेक्षा टेस्टी बनतो मंडळी. तर आपला पराठा जो आहे ना तो छानपैकी लाटून झालेला आहे, खूप जाड नाही पातळ नाही. आणि नंतर गरम तव्यावरती दोन्ही बाजूला अगोदर आलटून पलटून भाजून घ्या आणि नंतर एक एक चमचा साजूक तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा आहे हा पराठा. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या हेल्दी आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीज अपलोड करत असते, ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्यामुळे सगळ्या रेसिपीज या ट्राईड आणि टेस्टी तर 100% असतात. तर आपला पराठा जो आहे ना तो बनलेला आहे. तर आता हा मी सर्व करून घेणार आहे सॉसबरोबर. तुम्ही दही, हिरवी चटणी, चिंचेची चटणी किंवा अगदी चहाबरोबर सुद्धा हे पराठे सर्व करू शकता. तर आता आपण चीज पराठा बनवूया, चीज मेथी आलू पराठा. त्यासाठी काही नाही, पराठा लाटून घ्यायचा, त्यावरती चीज घालायचं आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. मी स्क्वेअरवाला पराठा बनवते म्हणून अशा प्रकारे करते फोल्ड. नंतर हळूवार हाताने हा पराठा लाटून घ्यायचा सुकं पीठ लावून आणि भाजून घ्यायचा आहे, जसं आपण या अगोदरचा पराठा भाजला अगदी तसाच. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच साध्या सोप्या घरगुती रेसिपीज पाहायला मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, स्मूदीज, सॅलेड, केक वगैरे सगळं काही आहे एकाच चॅनलवर आणि ते सुद्धा सोप्या पद्धतीने. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी. तर अशा प्रकारे आपला चीज आलू मेथी पराठासुद्धा रेडी आहे. आपण सर्व करून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप thank you मंडळी. असंच प्रेम देत राहा. Thank you so much. Bye.